बंजारा बंजारा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करून एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं अशी मागणी होती. छत्रपती संभाजीनगर ते जालना रस्त्यावरील केंब्रिज चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी आता बंजारा समाजानं केली आहे. त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. आज केंब्रिज चौक, जालना आणि संभाजीनगर रोडवर हे आंदोलन करण्यात आले. काही महिला पारंपरिक वेशभूषेत या आंदोलनात सहभागी झाल्यात. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची मागणी बंजारा समाजानेही केली आहे.
महाराज की अरे होत कसं नाही ते समाज लोक
ते थेट दृश्य आहेत बंजारा समाजाच्या रास्ता रोको आंदोलनाची.
जालना रस्त्यावरील केंब्रिज चौकामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं रास्ता रोको सुरू करण्यात आलेला आहे आणि या रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येनं बंजारा समाजातील लोक सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे महिला सुद्धा सहभागी झाले आहेत आणि त्यामुळं चारही बाजूचे रस्ते पूर्णतः ब्लॉक झालेले आहेत, वाहतूक पूर्णतः ठप्प झालेली आहे. आपण जो बघताय तो छत्रपती संभाजीनगरकडचा भाग आहे. हे दोन्ही रस्ते संभाजीनगर वरून इकडे जालनाकडे जात असतात आणि दोन्ही बाजूनं ही वाहतूक पूर्णतः ठप्प झालेली आहे. मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू केल्यानंतर बंजारा समाजाने मागणी केलेली आहे की तो हैदराबाद गॅजेटियर आम्हालाही लागू करा, जेणेकरून आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळू शकतं. गेल्या अनेक वर्षांपासून एस टी प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण द्यावं अशी बंजारा समाजाची मागणी आहे आणि ती मागणी करत अनेकदा निवेदनं दिलेली आहेत. निवेदनं दिल्यानंतर आंदोलनही झाले, पण आंदोलनाला फारसा प्रतिका आंदोलनाला प्रतिसाद मिळाला नाही आणि अशा स्थितीमध्ये आता आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर येऊन आंदोलन करू अशी भूमिका बंजारा समाजाने घेतली आणि त्यामुळं बघा या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि त्या सगळ्या महिला भगिनी आता या आंदोलनामध्ये उतरलेल्या आहेत. आपण जाणून घेऊयात, मोठ्या संख्येनं तिथं सगळे बंजारा समाजातले.
हे बघा, आम्ही आज फक्त आणि फक्त एवढा बंजारा समाज आक्रमक आक्रमकपणे जे उतरलेला आहे याचं कारण आहे की बंजारा समाजाला एस टी आरक्षण मध्ये एस टी एस टी मध्ये समाविष्ट करण्यात यावा. सतरा सप्टेंबरच्या अगोदर जर सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर मी रवींद्र पवार बंजारा समाजातर्फे मुख्यमंत्र्याच्या समोर मराठवाडा मुक्ती संग्रामच्या दिवशी आत्मदहन जाहीर करणार आहे. याची सरकारने लवकर दखल घ्यावी व सतरा सप्टेंबरच्या अगोदर सरकारने आपली भूमिका सकारात्मक सकारात्मकपणे स्पष्ट करावी ही सरकारला विनंती करतो. अन्यथा माझ्या आत्मदहनाला सरकार जबाबदार राहील.
बरोबर, हे आत्मदहन करण्याचा इशारा दिला, पण महिला भगिनी इथं पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी.
सर सरकारला निर्णय द्यायलाच पाहिजे, नाही दिला तर आत्मदहनचा सांगितलेला आहे ते पूर्ण होईल. कृपया याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
खरं तर Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फड- फडणवीस साहेब आणि मुख- उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी जसं मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलं आहे, त्याच धर्तीवर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजालाही न्याय देण्याचं काम ही सरकार करेल अशी तर मला आशा आहे. पूर्ण बंजारा समाजाला आशा आहे आणि हेच सरकार हे काम करू शकतं असं आमच्या बंजारा समाजात आणि.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.